शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजी अपडेट देणार आहे बऱ्याचदा आपण शेतकऱ्यांना सकाळचा व्हिडिओ हा दीर्घावधीचा तर संध्याकाळचा व्हिडिओ हा कमी अवधीचा देत असतो साधारण तीन दिवसाचा अंदाज हा आपला संध्याकाळचा असतो त्यामुळे जवळच्या टप्प्यामध्ये हवामानात काय बदल होतील आणि मोठ्या टप्प्यामध्ये काय बदल होतील हे आपण मुद्दाम सांगतो आणि मोठा अंदाज देण्याचा आपला उद्देश हा असतो की शेतकऱ्यांकडे समजा तीन एकर कांदे आहेत तर त्याला तीन एकर कांदे काही दोन तीन दिवसात काढता येत नाहीत किंवा त्याच्या शेतीचं नियोजन करता येत नाही त्याला लांब पल्ल्याचा अंदाज दिल्यामुळे साहजिकच शेतीचं नियोजन त्या पद्धतीने करता येतं आणि स्वतःचं नुकसान त्यामुळे शेतकरी टाळू शकतात आपण या उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो आहोत की सध्या मराठवाड्यावर पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये दिसतं आहे की थोडं छत्रपती संभाजीनगर किंवा अकोला काही प्रमाणामध्ये परभणी हिंगोली नांदेडच्या काही भागामध्ये धाराशिव लातूरच्या काही भागामध्ये बीडच्याही काही भागामध्ये दुपारी पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं त्यामुळे काही ठिकाणी जिथे वातावरण तयार होतंय तिथे जोरदार गारपीट आणि जोरदार वादळी पाऊस होतो आहे साधारण हे वातावरण आता आणखी दोन दिवस राहील जे ए पी एस मॉडेलनुसार उद्या पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे थोड्याफार फरकाने हेच वातावरण तेरा तारखेला राहणार आहे आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की चौदा तारखेपासून पावसात जोर कमी होईल परंतु भाग बदलत एखाद दुसऱ्या ठिकाणी अतिशय विरळ स्वरूपात पाऊस होऊ शकतो ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार आपण बघतो की साधारण महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या काही भागात अजूनही थीक पावसाळी वातावरण आहे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली आहे काही ठिकाणी वादळी पाऊस झालेला आहे आणि उद्या देखील मराठवाडा विदर्भाच्या काही भागात खास करून पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातही पावसाळी वातावरणाची शक्यता कायम साधारण केरळच्या दरम्यान अरबी समुद्रात तयार होत असलेल्या कमी दाबामुळे एक ट्रपलाईन महाराष्ट्रावर असून तिचा प्रभाव विदर्भ मराठवाड्याच्या भागात खास करून मराठवाड्याच्या दक्षिणी भागात अधिक राहण्याची शक्यता आहे मात्र आपण यापूर्वीही सांगितलेलं आहे की महाराष्ट्रात पाऊस होत राहील परंतु तो अतिशय विरळ स्वरूपात चौदा तारखेनंतर असेल एक चौदा ते वीसच्या दरम्यान थोडं पावसाची उघडीप किंवा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे आपण या मॉडेलनुसार बघतो आज दिवसभरामध्ये नांदेड लातूर सोलापूर बीडच्या काही भागामध्ये बुलढाणा जालना या भागामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये जळगावच्या आणि अकोलेच्या काही भागामध्ये किंवा हिंगोलीच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे आणि काही ठिकाणी मला आलेल्या व्हिडिओनुसार मोठ्या प्रमाणात गारपीट झाली आहे महाराष्ट्रात बाष्पयुक्त ढग खेचले जात आहेत स्थानिक ढग निर्माण होत आहेत आणि त्यामुळे एकूणच पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये बारा तेरा तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात पावसळी वातावरण अजूनही राहणार आहे याचा प्रभाव थोडा मराठवाडा पश्चिम विदर्भात राहण्याची शक्यता आहे आपण केवळ तीन दिवसाचा अंदाज बघतो आता स्पष्टपणे बीड सोलापूर धाराशिव लातूर नांदेड यवतमाळ वर्धा चंद्रपूर नागपूर अमरावती अकोला बुलढाणा जालना काही प्रमाणात जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या भागात पावसाळी वातावरण अजूनही निर्माण होण्याची शक्यता कायम आहे आपण बघतो की बीड माजलगाव केश परळी परभणी जिंतूर उमरखेड निर्मल या भागात पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे आपण बघतो तर आज रात्री वासी हिंगोलीच्या काही भागामध्ये यवतमाळच्या काही भागामध्ये चंद्रपूरच्या भागामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे अजूनही अमरावती नागपूर वर्धा या जिल्ह्यातही पावसाची शक्यता आज रात्री आहे आपण उद्या बारा तारखेला नंदुरबार धुळे जळगाव बुराणपूर या भागातसुद्धा पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे जवळपास मालेगाव चाळीसगाव मनमाड वैजापूर छत्रपती संभाजीनगर जालना सिल्लोड चिखली लोणार जवळपास अकोल्यापर्यंतही पावसाळ्यातून राहणार आहे उद्या वासीम हिंगोली किंवा जालन्याच्या परिसरातही पावसाची शक्यता काय नंतर हे वातावरण थोडं अकोला बुलढाणा वासिम हिंगोली परभणी नांदेड लातूर असं सरकण्याची शक्यता आहे उद्या उशिरा जामखेड करमाळा बार्सी पेठ लातूर बीड केज परळी अहमदपूर या परिसरात पावसाची शक्यता कायम आहे रात्री उशिरापर्यंत अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली लातूर धाराशिव परिसरात पावसाचं वातावरण राहणार आहे आपण थोडं हे वातावरण बघितलं तर उद्या पहाटे देखील अगदी यवतमाळ वर्धा नागपूर अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली नांदेड बीड सोलापूर लातूर धाराशिव या बहुतांश भागात उद्या रात्री देखील पावसाची शक्यता कायम आहे विशेष म्हणजे मेघगर्जनेसह विजांच्या कडकटासह वादळी गारपीट उद्या देखील तेरा तारखेला देखील सकाळीच असण्याची शक्यता आहे आणि याचा प्रभाव नांदेड दक्षिण चंद्रपूर दक्षिण लातूर पूर्व भागात असणार आहे त्यामुळे पावसाचा प्रभाव एकूणच चौदा तारखेपासून कमजोर होत जाण्याची शक्यता आहे नाशिक धुळे नंदुरबार छत्रपती संभाजीनगर या भागात थोडं पावसाळी वातावरण पंधरा तारखेला असू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे परंतु एकूणच चौदा पंधरा या दरम्यान जवळपास वीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण कमी राहणार आहे पावसाची पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यात पाऊस पडलेला आहे परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसात जोर कमी राहिलेला आहे मात्र सतरा अठरा एकोणीस असं पावसाळी वातावरण या भागात निर्माण होऊ शकतं त्यामुळे पूर्वतयारीला शेतकऱ्यांनी या ठिकाणच्या लागावं आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा